मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची हा पृथ्वी मोलाची हाय पृथ्वी मोलाची मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची परवा बेकुनाची बेकुनाची परवा बेकुनाची आज थांबा चेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला अर काट कुट वाट म्हणजे पोच तिथेला रगत निघल तरी बी हसल शाबस त्याची रगत निघल तरी बी हसल शाबस त्याची तू चाल पुढ तुला रगड्या भीती कशाची परवा भी कुणाची मन शुद्ध तुझ गोष्ट आहे पृथ्वी मोलाची पृथ्वी मोलाची पृथ्वी मोलाची मनस गोष्ट हाय पृथ्वी मोलाची तू तुला गळ्या कशाची कुणाची कशाची अक्ष म्हणजे मोठी लढाई आणि हत्यारच फुलावाली घाव बिखाई गळ्या म्हणजे पडल त्याच्या माळी गयाची गळ्या म्हणजे मा